107 पाकिस्तानी महाराष्ट्रात लपले. सरकारकडं आकडेवारी नाही असं एकनाथ शिंदे साहेब सांगतात. तात्काळ पाकिस्तानामध्ये निघून जा, अन्यथा जिथं दिसाल तिथं ठोकलं जाईल. मुळात शत्रू राष्ट्राचे एवढे लोक महाराष्ट्रात आणि संबंध देशात घुसले कसे काय? आज हे वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी भारतात येतील, महाराष्ट्रात येतील, सगळी माहिती घेतील आणि नंतर त्यांच्या लोकांना देतील आणि देशाची वाट लावतील, याची भीती कुणाला वाटत नाही का? परवा जम्मू काश्मीरमध्ये पालमगाम गावामध्ये जो काही गोळीबार झाला आणि जी काही लोक मारली गेली, आपली इतकी मीडियासहित सगळी लोक अपडेट देतात, त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांनी सांगावं लागलं, त्यांना खरं बोलावं लागलं की नाही, सगळ्यांचा डेटा आपल्याकडे आहे, सगळ्यांची माहिती घेण्याचं काम सुरू आहे आणि कदाचित ते 48 तासात किंवा लवकर भारत सोडतील. पाकिस्तानानं तुम्हाला भारत सोडावाच लागेल. आमच्या भारताकडे, आमच्या नागरिकांकडे तुम्ही वाईट नजरेनं बघताय, तुम्हाला सुद्धा सुट्टी दिली जाणार नाही. पण मला अजून ही एक गोष्ट कळाली नाही, मी 2 दिवस विचार करतोय की भारताचे पाकिस्तान सोबत फार मैत्रीचे असे काही संबंध नाहीत, तरी सुद्धा त्यांच्या लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये एंट्री मिळते आणि दुसऱ्या बाजूला सीमावर्ती भागामध्ये किंवा भारत पाकिस्तान बॉर्डर लगतच्या सगळ्या आपल्या प्रदेशामध्ये भारतालाच उलट धोका असतो. तो देडदमडीचा शहीद आफ्रिदी म्हणतो, 8 लाख सैन्य जर त्या जम्मू काश्मीरमध्ये असतील किंवा आहेत, तर मग एक तासभर गोळीबार चालला होता, तुमचं सैन्य झोपलं होतं का? आता ही चूक देशाच्या केंद्रीय गृह विभागाने, सीमा सुरक्षा दलाने, स्वतः प्रधानमंत्री कार्यालयाने, गृहमंत्री विभाग कार्यालयाने, सगळ्यांनी हे मान्य केलंय की होय चूक झाली, व्यवस्थित जर बंदोबस्त असता तर ही गोष्ट झाली नसती. पण एका बाजूला आपल्या सरकारने पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. 8-8 लाख सैन्य असताना जातीयवादी प्रकरणामुळं आमच्या भारतीयांचे जीव कवडीमोल कुटुंबासहित फिरायला गेलेले असताना कुटुंबासमोर गोळ्या घालतात. काय चाललंय?
आणि ह्यांचीच पाकड्यांची मुलं मुली बायका पोरी दिवसा ढवळ्या महाराष्ट्रात कित्येक महिन्यापासून राहतात, देशाच्या कानाकोपऱ्यात इतर राज्यांमध्ये सुद्धा राहतात. भाजपचाच खासदार दुबे नावाचा व्यक्ती म्हणतोय की 5 लाख मुस्लिम स्त्रिया भारतामध्ये लग्न करून सेटल झाल्या. ती एकतर बाई, तो सचिन नावाचा एक युपी का कुठला पोरगा आहे, 4 लेकराची आई तिकडून आली आणि त्या कवळ्या पोरासोबत लग्न केलं. सगळ्यांचा बाजार उठणार आहे का त्यांना परवानगी मिळणार आहे किंवा यांना स्पेशल काही वेगळी ट्रीटमेंट मिळणार आहे राहण्याची भारतात, का सगळ्यांना हा देश सोडून जावा लागेल? ती बाई तर प्रेग्नंट आहे. म्हणजे एका बाजूला भारतीय सैन्याने डोळ्यात तेल घालून देशाचं संरक्षण करायचं आणि देशामध्ये अधिकृत ही पाकिस्तानची पोरपुरी भारतात येऊन मग ते शिक्षण घेतायत का वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं राहतायत, चित्रपटाच्या नायकांना परवानगी दिली जाते, अजून काय काय होतंय, क्रिकेट मॅच भारतात होत नसल्या तरी परदेशात होत आहेत. परवाच दुबईमध्ये झाली, त्यावेळेस सगळ्यांचं देशभक्तीचं रूप पाहायला पाहिजे. मॅच खेळताना एकही खरा देशभक्त भारतीय म्हणत नाही की आपल्याला पाकिस्तान सोबत खेळायचंच नाही. खेळाला जात धर्म नसतो हे पण तेवढंच खरं आहे. पण आम्ही दोन्हीकडून बोलणारी माणसं आहेत. घुसणारांचं लांगुल चालन करायचं जे राहतात ते, आणि दहशतवाद्यांनी हल्ला केला की त्यांना शत्रू म्हणायचं. माझं ठाम मत आहे, त्यांना येऊ पण द्यायचं नाही आणि त्यांच्याशी संबंध पण ठेवायचे नाही. 100% शत्रू म्हणून त्यांच्यावर बॅन केलं पाहिजे. कारण दर वर्षाला कित्येक आमच्या भारतीयांच्या सैन्यामध्ये असणाऱ्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानच्या हल्ल्यामुळं महिला विधवा होत असतील किंवा आई वडिलांचा मुलगा जात असेल, कुणाचा बाप जात असेल, लक्षात घ्या. आणि हे आता सहनशक्तीच्या बाहेर होतंय, म्हणून याच्यावर बोललं पाहिजे. देशाच्या प्रधानमंत्र्यांना याच्याबद्दल खरं तर त्यांनी काश्मीरमध्ये जायला पाहिजे होतं, पण त्यांना बिहार जवळचा वाटला 2 महिन्यावर निवडणूक आहेत म्हणून.
ज्या दहशतवाद्याला पकडलंय किंवा ज्याच्यावर टार्गेट आहे तो कुठला पक्षाचा IT सेलचा प्रमुख होता, विचार करणं गरजेचं. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातलेच कारभारी जे आहेत, ज्यांच्यामुळे मी आता चर्चा सुरू केली, एकनाथ शिंदे साहेबांच्यात आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्यात दोघांची वेगळी वेगळी मतं कशी काय, दोघांचा संवाद किंवा एक वाक्यता का नाही? एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते खरंच 100% खरंय. मला पहिल्यांदा मान्य झालंय. पाकिस्तानची लोक राहिली, त्यांनी तात्काळ भारत सोडावा, अन्यथा त्यांना ठोकलं जाईल. मी नाही म्हणत, एकनाथ शिंदे साहेब बोलले. पण भारताच्या पोलीस आणि मिलिटरी यंत्रणेला त्यांना भारतात येताना त्यांना संरक्षणातच भारतात यावं लागतं, येतात, ही गोष्ट विसरून चालणार नाही, हे पण लक्षात ठेवा. सगळ्यात चांगली गोष्ट आहे, पाकिस्तान दूतावास सेंटर जे आहे बंद करून टाकलं, अजिबात लांगुल चालन करायचं नाही. मोठी ऍक्शन घ्या, बदला घ्या ज्यांना मारलंय त्यांना. पैसे देऊन किंवा अजून काहीतरी तुटपुंज देऊन तुम्ही पळवाट शोधू नका. मी आज जम्मू काश्मीरच्या त्या उमर अब्दुल्ला मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकलं, ते म्हणले इतका भयानक हल्ला, इतका मोठा हल्ला आहे, आमच्यात निषेध करण्या एवढी सुद्धा आहे ना हिंमत राहिलेली नाही. उमर अब्दुल्ला एवढं सुद्धा म्हणाले, ते कुणाच्या आशीर्वाद आणि सत्यतेत माहिती आहे तुम्हाला की या राज्यामध्ये, आमच्या जम्मू काश्मीरमध्ये सुख आणि चैन अमन पाहिजे, तिथं जर अशा पद्धतीनं हल्ले होत असतील तर हे निषेधार्ह आहे, सगळ्यांना ठोकलं पाहिजे. आणि आता तर सगळ्यात चांगली गोष्ट, पाकव्याप्त काश्मीरमधली लोक पाकिस्तानच्या विरोधात आहेत किंवा दहशतवादाच्या विरोधात आहेत. भारताच्या काश्मीर आणि सगळ्या खोरामधली लोक सुद्धा हजारोंच्या संख्येने रस्त्यावर आलीत, लक्षात घ्या. आणि सरसकट सगळ्यांचा निषेध करतायत ते, त्यांना सुद्धा झालेला हल्ला अजिबात मान्य नाही. म्हणजे याचा अर्थ आहे पाकिस्तान जे पाठिंबा देत आहे या दहशतवाद्यांना किंवा या सगळ्या सिस्टीमला, हे अत्यंत विकृत आहे, निषेधार्ह आहे. पाकिस्तान सहित सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. म्हणून मोदीजी काय 56 इंचाची छाती फुगवायची ते फुगवा, सैन्य घुसवा, अजून कुणाला पाठवायचं असेल पाठवा पाकिस्तान विरोधात लढायला. जशा सगळ्या बटालियन आहेत तशा होऊन जाऊ द्या. एखादी मुस्लिम बटालियन काढा आणि मुस्लिमांना सांगा त्या शत्रूंना संपवा म्हणून. भारतीय सैन्यातून संपून टाका या जगाच्या निशाणावरचा पाकिस्तान. कुणाचं प्रेम नाही त्या पाकड्यांवर, आणि जे प्रेम करतात ते देशद्रोही, ते बाहेरचे आणि हे अंतर्गत, हेही लक्षात ठेवा. कुणालाही मुलाहिजा करायचा नाही, पण जे धर्माच्या नावावर राजकारण करतात त्यांचा मात्र सिस्टीमनी बंदोबस्त केला पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. पळा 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 पाकिस्तानवाल्यांनो, भारत सोडून पळा, अन्यथा तुमचं काय खरं नाही. शिंदे साहेबांनी सांगितलंय की नाही जर गेलात तुम्ही पाकिस्तानला तो ठोकल्याशिवाय राहणार नाही. खरंय की नाही? पण जे इथून पुढं काश्मीरला जातील त्यांचं तरी संरक्षण झालं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.